दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आपला बैलगाडा महोत्सव आणि एक टॉपची गाडी झाली आज, वजीर आणि मथुर या गाडीचा गुलाल झाला, काय सांगा?
गुलाला खूप आनंद झाला आणि आपला अखिल भारतीय बैलगाडा महोत्सव आणि महाराष्ट्रातला पहिला महोत्सव आहे हो. त्याच्यामध्ये आपली गाडी झाली आणि ती पण टॉपची गाडी झाली, त्याच्यामुळे मला खूप आनंद झाला.
दादा, कसं नियोजन झालं या गाडीचं?
नियोजन आपला लई दिवसापासून चालू होता. बाईंनी फोन केला होता की बैल मला पैरायला दे आणि आपला बैल पळतो म्हणून बाईंनी मागितला होता. पण मी सांगितलं की भाई आपण जिथे पण जेव्हा मोठा काहीतरी असेल महोत्सव वगैरे तिथे आपण गाडी पळवू. तर भाई बोला 31 तारखेला मला बैल दे, मी बोललो देणार. आणि भाईनी गाडी जमवली आणि हा नियोजन असा झाला.
आणि या आधी कधी गाडी पळालेली होती का?
नाही.
मग ही पहिल्यांदाच. आणि यापुढे कधी आपल्याला बघायला भेटेल ही जोडी?
नाही, आपली घरची गाडीच पळते. मी घरचीच गाडी पळवतो कधी पण. वजीर शार्दूल आपली घरची गाडी पळते आणि सध्या टॉपमध्ये गाडी आहे आपली.
घरची गाडी असल्यावर त्यासोबत बैल कोणता असतो तरी?
शार्दूल.
शार्दूल का?
दादा, आज घरच्या गाडीचं नाव कुठेतरी मिस आम्हाला बघायला भेटला, कारण प्रत्येक अड्ड्यामध्ये घरच्या गाडीचं नाव गुंततो आणि कुठं ना कुठं आज पायरा झाला होता मथुर सोबत, त्याच्यामुळे आज तुमचं नाव नाही घरच्या गाडीचं.
त्यात पायरा झाला होता आणि आपल्याला बैल पळवायचा होता म्हणून आपण गाडीचं नाव न दिला, तरी पण आपण बॅनर सोडला होता एक दोन दिवसापूर्वी की घरच्या गाडीला कोणी पण जोड द्या म्हणून, पण कोणी जोड न झाला किंवा कोणाचा फोन सुद्धा आला नाही. पण आज मी नाव देणार होतो घरच्या गाडीचा, पण गाडी पळायची होती म्हणून मी नाव दिला नाही.
आणि दादा, आज गाडीला खूप स्पीड होता, काय सांगा?
स्पीड तर असतो, तो वजीर आहे.
कुठं ना कुठं स्पीडचा एक बादशाह म्हटलं तरी काही हरकत नाही त्याला, कारण वजीर आणि शार्दूल या गाडीला पण इतका स्पीड असतो आणि आज पायऱ्यामध्ये मथुरच्या पलाला खूप स्पीड होता.
हा, आता मथुर तर मथुरचं नाव म्हणजे सर्वांना एक महाराष्ट्रामध्ये नामांकित बैल आहे आणि सर्व महान भारत केसरी आणि भरपूरच त्याच्या नावावर किताब आहेत आणि त्या बैलामध्ये बैल पळावा ही पण माझी पण इच्छा होती आणि ती पूर्ण झाली आज.
आणि दादा, हा आपला वजीर घाटावरती कधी पळतो का?
नाही, घाटावरती नाही पळाला आपला कधीच.
आणि कधी पळवायची इच्छा?
पळवायची इच्छा झाली आहे आणि नेरा आपण.
दादा, कुठं ना कुठं आज ही गाडी आम्हाला मुंबईमध्ये बघायला भेटली, पण लोकांना एक अपेक्षा असेल ही गाडी घाटावर पण दिसावं, काय सांगाल?
मग पळू ना,
कारण गाडीला खूप स्पीड आहे, त्याच्यामुळे ही गाडी घाटावर दिसली पाहिजे, काय बोलाल मग?
आणि जरूर पळवू आपण आणि आपला बैल घाटावर पण आपलं नाव करेल.
याच्या आधी पण तुम्ही घाटावर कधी नाही गेलं?
घाटावर आपण गेलो होतो तर त्यावेळेस तिथे पाऊस पडला वडकीच्या मैदानाला, आपली घरचीच गाडी होती, तर पाऊस पडल्यानंतर आपण तिथून रिटर्न आलो.
आणि दादा, आपला वजीर घरच्या गायचा आहे का खरेदी?
नाही, आपण वजीर खरेदी केलेला आहे.
कुठून केलेली तरी?
आपल्या इकडूनच केला होता, कर्जतमधून.
कितीची खरेदी तरी?
तो विक्रमी खरेदी होती त्यावेळची आणि तो आदत होता त्यावेळेस.
दादा, आजच्या आयोजनाविषयी सांगा ना, आज इतकं मोठा मला आपला बैलगाडा महोत्सव.
आजचं आयोजन म्हणजे एक महाराष्ट्रातली मोठी एक पर्वणी सांगतो मी तुम्हाला, एक मोठं अशी पर्वणी जिथं बैलगाडा सोडून इतरही कुस्त्या झाल्या किंवा महिलांसाठी कार्यक्रम आहेत आणि रक्तदान शिबिर आणि सत्यनारायणची महापूजा आणि त्यातल्या त्यात सर्वांसाठी जेवण. आणि मी खरंच धन्यवाद देतो आपल्या कमिटीला की त्यांनी एवढा मोठा महोत्सव आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि उसाटण्यामध्ये घडवून आणला. धन्यवाद आहे त्यांना.
कुठं ना कुठं असं होणं मुश्किलच आहे, कारण खूप चांगला नियोजन बघायला भेटलं.
महाराष्ट्रातलं पहिलं मैदान आहे.
बरोबर आहे. आणि घाटावरची लोक पण आलेली भरपूर.
हा, आणि घाटावरची लोक आलेली आणि त्यांना सुद्धा खूप आनंद झाला हे असं सर्व बघून आणि आपलं प्रेम बघून ते सुद्धा भारावून गेले.
आणि दादा, इतक्या साऱ्या महिला म्हणजे कधी इतक्या मैदानांमध्ये दिसले नाहीत, ते महाराष्ट्रात पहिल्यांदा असं झालं असेल की इतक्या महिला आल्यात, काय सांगाल दादा?
महाराष्ट्रातलं पहिलं मैदान जे आहे जिथं की महिला आल्यात, जेणेकरून आपल्या घरातून, माझ्या घरातून, सर्वांच्या घरातून महिला आल्यात आणि त्यांना सुद्धा खूप आनंद झाला की त्यांच्यासाठी सुद्धा एक पर्वणीच आहे ते बक्षिसांची रेलचेल आणि त्यांच्यासाठी वेगवेगळे खेळ ठेवले, त्यांना सुद्धा खूप आनंद झाला.
आणि दादा, प्रश्न तर आम्ही खूप सारे विचारतो, पण तुम्हाला अशी कोणती गोष्ट सांगायची आजच्या व्हिडिओ मार्फत की तुमच्या बैलाबद्दल किंवा तुमच्याबद्दल आज पब्लिकला?
बैल काय आपला बैल पळतोच ना आणि तो पळणारच आहे आणि त्याचं नाव आहे मुंबईमध्ये, सध्या मुंबईमध्ये टॉपमध्ये पळणारा आपलाच बैल आहे.
आणि दादा, कुठं ना कुठं भरपूर अड्ड्यामध्ये बघतो आम्ही, तुम्ही आता देसाईच्या अड्ड्यामध्ये झाला एक गुलाल, त्याच्या आधी 2-4 अड्ड्यामध्ये बघितलं मी, तुम्ही घरची गाडीचं नाव देत होतं आणि तुमची गाडी होत नव्हती.
आणि आम्ही ओपन सुद्धा नाव दिला होता. एक 6 अड्डे मिस झाले आपले, म्हणजे 6 अड्ड्यामध्ये आपल्याला कोणी जोडच लागला नाही.
जोडच नाही लागला.
हा, त्याच्यामुळे मी एक त्या देसाईला सुद्धा एक मैत्री खातर शरद केली एक फेऱ्याच्या हिशोबाने आणि त्या हिशोबाने आपला गुलाल झाला.
आणि दादा, जेव्हा आपल्या गाडीला जोड होत नाही तेव्हा म्हणजे काय वाटतंय कधी?
कसं माहिती आहे, आम्हाला घरातून निघताना असं वाटतं की आपल्या गाडीला भले हार जीत होणारच आहे, तो खेळ आहे, पण जोड व्हावा आणि बैल पळावी.
हा.
बैल पळाल्यानंतर त्यांना सुद्धा आनंद होतो आणि ते रिटर्न जाताना त्यांना सुद्धा त्यांच्या म्हणजे हे नाही होत, गुलाल अंगावर पडलं की त्यांना सुद्धा जोश येतो.
दादा, प्रत्येक मैदानामध्ये हार व जीत हे होतच असते, हारमधून काय शिकता तुम्ही?
हारमधून काय, हारमधून आपलं बघा, हार ही प्रत्येकाला हार पचवण्याची शक्ती ठेवावी, कारण हार जीत प्रत्येक माणूस जिंकण्यासाठी आलेला असतो आणि हारलो म्हणून त्याच्यामध्ये नाराज व्हायचं नाही किंवा बैलाला काय दोष द्यायचा, हार होणारच. प्रत्येक माणूस जिंकण्यासाठी आलेला असतो किंवा बैलाला सुद्धा प्रत्येक बैलाला गुलालाची आस असते.
आणि आज तुमचं एक स्वप्न पण होता की मथुर सोबत पळायचा आणि भाईंचा फोन सुद्धा आला, काय सांगाल भाईविषयी?
भाईविषयी का भाईनी फोन केला की बेटा भाऊ आपल्याला बैल पळवायचा, तर मी म्हटलं चालेल पळवूया. आणि भाई दिलदार माणूस आहे
आणि प्रेक्षकांना पण खूप आवडली गाडी, कारण पहिल्यांदाच हा पायरा झाला.
हो, पहिल्यांदाच झाला.
आणि खूप स्पीडने विजय प्राप्त केला दादा.
गाडी अशी पळाली की डोले तर पार नाही भेटणारी गाडी पळाली.
कुठं ना कुठं आजचे महोत्सवचे आकर्षण एक शर्यत म्हणजे एक आठवण म्हणून राहील असं वाटतंय.
आपली शरद आकर्षणच झाली.
बरोबर आहे. चालेल दादा, जाता आता एक तुम्हाला शुभेच्छा गुलालासाठी आजच्या, आणि नक्कीच पुढची गाडी पण ही दिसावं आम्हाला एक अपेक्षा करतो.
आणि पुढची गाडी आपली वजीर शर्दूलची दिसेल तुम्हाला.
आणि प्रत्येक मैदानात तुम्हाला गुलाल प्राप्त हो अशा शुभेच्छा आणि आजच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद दादा.